हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि मी इथं तयारी करत आहे घट बसवायची. मी दरवर्षी घट बसवत असते आणि आज घट बसवायचे होते, मग मी एक दिवस आधीच तयारी करून ठेवली होती. पूजेचा बाजार वगैरे सगळं आणून ठेवलं होतं, म्हणजे नवरात्रीच्या दिवशी जास्त धावपळ पण होत नाही. सकाळी सकाळी कसे कामे पण भरपूर राहतात, नाश्ता वगैरे बनवायचा आणि आदूचा आदूसाठी टिफिन पण बनवायचं होतं, तिची शाळेची तयारी पण करून द्यायची होती, म्हणून मग माझी घाई चालली होती लवकर घट बसवायची. बाराच्या आधी मला बसवून घ्यायचे होते घट. सणासुदीचे दिवस असले ना तर मग कामे पण भरपूर राहतात आणि वेळ पण पुरत नाही, वेळ पण कमीच पडतो, किती पण आवरलं ना तरी पण. आज मला देवघरातल्या कलशावरचा नारळ पण बदलायचा होता, मग मी तांब्या भरून घेतला, त्यामध्ये हळदी कुंकू तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं टाकलं आणि नागेलीचे पाच पानं पण ठेवले आणि कलशावरती नारळ ठेवला. आणि आता कसं पाऊस पडल्यामुळे मला माती पण ओलसरच भेटली आणि त्यामध्ये जरा खडे पण होते. ही माती मी विकतच आणली होती, त्यामध्ये थोडेसे दगड पण होते. खरं तर मला चाळणीने चाळून घ्यायची होती, पण माझ्याकडं चाळणी नव्हती चाळण्यासाठी माती, आणि माती पण ओलसर होती. जेवढे मला हातामध्ये येतील तेवढे खडे मी वरून वरून काढून टाकले. त्यानंतर त्यामध्ये कडधान्य मिक्स केले, सात धान्य घेतलेत मी इथे. आमच्या गावाकडे भात आणि ज्वारी असं मिक्स करता, पण इथे मला भात नाही भेटला, मग मी कडधान्य घेतले सात. त्यामध्ये मी वाटाणा, चवळी, कुळीथ, हरभरा आणि मूग, मटकी आणि अख्खा मसूर हे धान्य मातीमध्ये मिक्स केल्यानंतर व टोपलीमध्ये माती टाकली आणि मग हे मडकं ठेवलं वरतून. हे मडकं मी व्यवस्थित असं खाली दाबून ठेवलं आहे, कारण नऊ दिवस आपल्याला घट हलवता येणार नाही, त्यासाठी मी व्यवस्थित बसून घेतलेलं हे मडकं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, त्यामध्ये हळदी कुंकू तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं टाकलं.
आणि विड्याची पानं ठेवून नारळ ठेवला. जसं आपल्याला नारळ सजवायचं तसं सजवू शकतो. जोपर्यंत आपण पूजा व्यवस्थित मांडत नाही ना तोपर्यंत आपण हे टोपली हलवू शकतो. जेव्हा आपली पूजा सगळी मांडून होईल ना तेव्हा आपण काहीच करू शकत नाही. इकडे तिकडे अजिबात हलवता नाही येत मग घट. घटाला रोज थोडं थोडं पाणी टाकावं लागतं एक टाईम. आणि आमच्याकडं असं म्हटलं जातं की हे कडधान्य टाकलेले आहेत ना, त्या क ज्या कडधान्याला जास्त वाढ येईल ना त्या कडधान्याला ह्या वर्षी जास्त पीक येईल असं म्हटलं जातं. इथे बघू शकता अशी पूजा मांडली आहे मी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.